साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. साईट इंजिनियर दोन, साईट सुपरवायझर दोन, बिलिंग इंजिनियर एक. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठावीस पंच्याण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर, त्र्याहत्तर चार शून्य शून्य एकोणपन्नास शून्य शून्य नऊ. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. दिशादर्शक फलकावर छत्रपती संभाजीनगर झळकले. सतीश महालेंनी क्रेनच्या सहाय्याने चिटकविले स्टिकर. धुळे येथील चाळीसगाव चौफुलीवर लावण्यात आलेल्या दिशादर्शक फलकावर लहान सहान गावांचा उल्लेख करण्यात आलेला होता, परंतु छत्रपती संभाजीनगरचे नाव वगळण्यात आले होते. त्यामुळे शिवशंभू प्रेमींमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. अखेर दिनांक आठ मार्च रोजी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी या ठिकाणी समर्थकांसह आंदोलन केले. शिवाय क्रेनच्या सहाय्याने या फलकावर छत्रपती संभाजीनगरच्या नावाचे स्टिकर चिकटविले. या आंदोलनाबाबत सतीश महालेंनी प्रतिक्रिया देताना सांगितले की धुळे विधानसभा क्षेत्रात आमदार फारुख शाह यांच्या निधीतून दिशादर्शक फलक लावले जात आहेत. या चाळीसगाव चौफुलीवर छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या महामार्गावरही फलक लावण्यात आला आहे. या फलकावर खेडेगावांची नावे घेण्यात आली, मात्र छत्रपती संभाजीनगर हे नाव वगळले आहे. केवळ वेरूळ, दौलताबादची नावे टाकून आमदार काय दाखविण्याचा प्रयत्न करतायत. हिंदुत्ववादी जनतेचे दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या आयुष्यात एकही युद्ध हरले नाहीत. त्यांच्या पराक्रमाला तोड नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढून औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजी महाराज नगर असे केले आहे. त्यामुळे दिशादर्शक फलकावर छत्रपती संभाजीनगरचे नाव टाकले जायला हवे होते. यात कोणताही जातीय द्वेष बाळगण्याचं कारण नव्हतं. फलकावर छत्रपती संभाजी महाराज नगरचे नाव नसल्याची बाब आम्हाला खटकत होती. त्यामुळे महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी आम्ही या फलकावरील दौलताबादच्या नावाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असे स्टिकर लावले असून जेणेकरून या महामार्गावरून जाणाऱ्यांना हा रस्ता छत्रपती संभाजीनगरकडे जातो हे निश्चित कळेल, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांनी प्रसार माध्यमांना दिली. यावेळी त्यांच्यासोबत धुळे शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
खाली आहे.
धुळे महानगराचे एम I am पक्षाचे जे आमदार आहेत डॉक्टर फारुख शाह यांनी महानगरामध्ये विविध ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लावण्याची संकल्पना त्यांची होती. त्यानुसार काही ठिकाणी बोर्ड लावले, परंतु छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर धुळे महानगराच्या मधोमध त्यांनी जो बोर्ड लावला त्यावर गरताड, वेरूळ, दौलताबाद दौलताबाद अशा लहान लहान गावांचे नावं टाकले आणि ज्या गावाला जो धुळे शहरापेक्षा, धुळे महानगरापेक्षा पाच पटीने मोठं असलेलं छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबादचं जे नामकरण महाराष्ट्र शासनाने गॅझेट प्रकाशित करून छत्रपती संभाजीनगर नामकरण केलेलं आहे, ते नाव न टाकता त्या ठिकाणी या लहान लहान गावांचे नावं टाकण्यात आले. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकाचा त्या ठिकाणी जे संकल्पना ज्यांची होती त्यांचा निषेध करून व छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्हाला द्वेष आहे का? महाराष्ट्र शासनाचं गॅजेट तुम्हाला कबूल नाही का? महाराष्ट्र शासनाने जे छत्रपती संभाजीनगर जे नामकरण केलेलं आहे त्याचा उल्लेख त्या दिशादर्शक फलकामध्ये न होता, म्हणून आम्ही स्वतः शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने छत्रपती संभाजीनगर नामकरणाचं रेडियमचं त्या नाव त्या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकावर लावून आम्ही त्या ठिकाणी आता धुळेकर किंवा इतर कुठलीही जनता त्या रस्त्याने जात असताना त्यांना कळायला पाहिजे की हा रस्ता छत्रपती संभाजीनगरकडे जाणार आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी ते छत्रपती संभाजीनगर नाव चिपकवून त्या दिशादर्शक फलकाचा आज खरोखररित्या आज उद्घाटन करण्यात आलेलं असं समजा. काय काम करत असेल त्या कामाला आमचा जे काम तत्वाने केलं जात असेल, योग्य काम केलं जात असेल त्यांचा त्या कामाला आमचा विरोध नाही. परंतु एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत, एखाद्या राष्ट्रपुरुषाच्या बाबतीत किंवा शासनाच्या एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाला जर तुम्ही विरोध करून जर काम करत असाल तर शिवसेना धुळे जिल्हा ही कदापि सहन करणार नाही. औरंगजेबाने आणि मुघलांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना लाखोच्या संख्येने सैन्य घेऊन सुद्धा दाबण्याचा प्रयत्न केला, ते दाबले नाही गेले तर त्यांचे वंशज या ठिकाणी कुठे दाबले जाणार आहे? म्हणून आम्ही या ठिकाणी प्रकर्षाने आवर्जून सांगू इच्छितो की अशा पद्धतीने जर हिंदुत्ववादी भावना जर दुखावण्याचं काम करून जर तुम्ही तुमचं स्वतःचं जर काही इस्पित साध्य करण्याचा प्रयत्न करत असाल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या या उद्दिष्टांना आम्ही त्या ठिकाणी मूठमाती देऊन टाकू. कुठल्याही प्रकारे तुमचे उद्दिष्ट आम्ही साध्य होऊ देणार नाही आणि आम्ही कदापि या ठिकाणी शांत बसणार नाही. म्हणून जे शहर आता शांत आहे हे शहर शांत ठेवण्याचा प्रयत्न जबाबदारी म्हणून त्या आमदारांनी सुद्धा ते करायला पाहिजे. आम्ही आमची जबाबदारी म्हणून शासनाने शा प्रकाशित केलेलं गॅझेट जे छत्रपती संभाजीनगर ते नामकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं नव्हतं, म्हणून त्या नामकरणाचं स्टिकर त्या ठिकाणी आम्ही रेडियमचं लावलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम आम्ही केलेलं नाही आणि खरोखर आज सार्थ ठरलेलं आहे. तो दिशादर्शक बोर्ड जो लावण्यात आलेला आहे तो छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा दिशादर्शक फलक आहे. हे आम्ही आजरित्या त्या ठिकाणी काम केलेलं आहे. याला जर कोणी विरोध करण्याचा प्रयत्न जर केला तर आम्ही जशास तसं उत्तर देण्यामध्ये टसूभर पण मागे सरकणार नाही असं या ठिकाणी इशारा देतोय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.